नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व भाजपा रेल प्रकोष्ठच्या प्रयत्नामुळे किर्लोस्करवाडी येथे दादर हुबळी दादर एक्सप्रेसला मिळाला दैनंदिन थांबा, प्रवाशांमधून समाधान व्यक्त. जिल्ह्यातील पाच तालुक्याच्या लोकांना आता कर्नाटक तसेच मुंबई, नवी मुंबई जाण्यासाठी थेट रेल्वेगाडी उपलब्ध झाली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महाराष्ट्र भाजपा रेल प्रकोष्ठ अध्यक्ष कैलास वर्मा यांच्या प्रयत्नामुळे पश्चिम महाराष्ट्रातील औद्योगिक नगरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर दैनंदिन गाडी क्रमांक एक सात तीन एक आठ दादर हुबळी एक्सप्रेस व एक सात तीन एक सात हुबळी दादर एक्सप्रेसच्या थांब्याचे उद्घाटन रविवार दिनांक सात जून रोजी रात्री साडेनऊ वाजता झाले. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर कर्नाटकातील बेळगाव, लोंढा, धारवाड, हुबळी येथे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी किर्लोस्करवाडी परिसर व जिल्ह्यातील जनतेची गेल्या पंधरा वर्षापासून मागणी होती. मागणी पूर्ण झाल्याने प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. हा थांबा मिळवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील रेल सल्लागार समितीचे सुकुमार पाटील, उमेश राहा, रोहित चिवटे, संदीप धाईजे, चंद्रकांत जाधव, जीवनाप्पा नार्वेकर, डॉक्टर चंद्रशेखर माने, अजित लेंगरेकर, रोहित गोडबोले इत्यादींनी प्रयत्न केले होते. या थांब्याचे उद्घाटन पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. याप्रसंगी रेल्वे प्रशासनाचे अधिकारी, कृती समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.